रायगडच्या पेण तालुक्यातील बेणसे सिद्धार्थनगर येथील गावाखाली असणाऱ्या एका शेत तलावात झालडोली पोहण्यासाठी गेलेले तीन तरुण बुडाल्याची घटना दिनांक 20 शुक्रवारी रोजी सायंकाळी उशिरा घडली होती. या तीन तरुणांना उपचारासाठी रिलायन्स नागोठणे कंपनीच्या फॅमिली वेलफेअर सेंटरमध्ये आणण्यात आले होते. त्यानंतर पुढील उपचारासाठी संजीवनी हॉस्पिटल वडखळ या ठिकाणी नेले होते. मात्र बुडालेल्या तरुणांनी शेवटपर्यंत उपचाराला प्रतिसाद दिला नसल्याने तेथील डॉक्टरांनी तिघेही मृत झाल्याचे रात्री उशिरा घोषित केले. त्यानंतर या कुटुंबावर व संपूर्ण बेणसे बेणसे मोहल्ला झोतीरपाडा सिद्धार्थनगरावर अक्षरशः शोककळा पसरली. मयत तरुणामध्ये एकाच कुटुंबातील सोहेब जाकीर अत्तर वय 17, मिशान जाकीर अत्तर वय 14 तर अफशाद अली अन्सारी वय 16 यांचा समावेश आहे. अत्तर कुटुंबातील दोन सख्खे भाऊ या दुर्घटनेत मयत झाल्याने अत्तर कुटुंबावर अक्षरशः दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर अन्सारी अली यांच्या कुटुंबातील एकुलता एक तरुण या घटनेत मयत झाल्याने अली कुटुंब देखील दुःखाच्या खाईत लोटले गेले. बेणसे विभागात इतकी मोठी दुर्दैवी घटना पहिल्यांदाच घडली असल्याने सर्वत्र शोक व हळहळ व्यक्त होते. या घटनेनंतर बेणसे मोहल्ला येथे नातेवाईक, कुटुंब, ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. या विशाल दुःखातून सावरण्याचे या कुटुंबाला बळ मिळावे अशी प्रार्थना सर्व स्तरातून केली जाते.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.